नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित प्रकरण दुसरं पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार हे आपण घेणार आहोत. मागच्या इयत्तेमध्ये म्हणजे इयत्ता सहावीमध्ये आपण पूर्णांक संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते आपण शिकलो आहे. तर पूर्णांक संख्यांची बेरीज वजाबाकी याचं थोडीशी रिव्हिजन आपण आता या ठिकाणी सुरुवातीला करणार आहोत. आता पहिलं गणित आहे पाच अधिक सात. पूर्णांक संख्यांची बेरीज करताना समान चिन्ह असतील तर त्यांची बेरीज करा, मग ते धन असू द्या किंवा ऋण असू द्या. इथं आता दोघांना ध समान चिन्ह म्हणजे धनचिन्ह आहे. संख्येच्या आधी जे चिन्ह असतं ते त्या संख्येचं असतं, म्हणजे इथं चिन्ह नाही, चिन्ह नाही म्हणजे ती धनसंख्या असते, ते धनचिन्ह असतं. म्हणजे इथं आपण समान चिन्ह आहेत म्हणजे यांची बेरीज करायची. पाच आणि सात बारा, आणि त्या संख्यांना जे चिन्ह आहे तेच द्यायचं. इथं धनचिन्ह, आता धनचिन्ह आपण देत नाही, फक्त ऋणचिन्ह असेल तरच आपण ते संख्येला देत असतो. पण इथं तुमच्या लक्षात यावं म्हणून या ठिकाणी मी दिलेलं आहे. फक्त हे उत्तर तुम्ही असं लिहायचं आहे, धनचिन्ह आपण देत नाही. आता इथं दहाला धनचिन्ह आहे आणि पाचाला ऋणचिन्ह आहे, या दोन संख्यांची इथं आपल्याला बेरीज करायची आहे. मग मी तुम्हाला नियम काय सांगितला की पूर्णांक संख्यांची बेरीज करताना त्या दोन संख्यांना जर भिन्न चिन्ह समान चिन्ह असतील तर बेरीज करायची आणि वेगवेगळे चिन्ह असतील तर त्या संख्यांची वजाबाकी करायची. म्हणजे मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करायची, त्या संख्यांना चिन्ह नाही असं गृहीत धरायचं आणि त्यांची वजाबाकी करायची. आता इथं दहाला धनचिन्ह आहे आणि पाचाला ऋण आहे, म्हणजे वेगवेगळे चिन्ह आहेत, भिन्न चिन्ह आहेत. मग भिन्न चिन्हांची बेरीज जर त्या ठिकाणी आपल्याला दिलेली असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. दहातनं पाच गेले पाच, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. इथं दहा संख्या दहा ही मोठी आहे, तिला धनचिन्ह आहे, म्हणजे इथं आपण धनचिन्ह देणार, पण धनचिन्ह आपण देत नाही. सुरुवातीला फक्त आपण आठवणीसाठी किंवा आपल्याला समजण्यासाठी चिन्ह देऊया, म्हणजे याचं उत्तर आहे पाच. आता इथंसुद्धा चाराला ऋणचिन्ह आहे आणि तीनाला धनचिन्ह आहे, म्हणजे भिन्न चिन्ह आहेत, वेगवेगळे चिन्ह आहेत. जर पूर्णांक संख्यांची बेरीज करताना त्या संख्यांना वेगवेगळे चिन्ह असतील तर त्यांचे चिन्ह नाहीत असं गृहीत धरायचं आणि त्यांची वजाबाकी करायची. मग चारामधनं तीन गेले एक. आता यात मोठी संख्या कोणती आहे? चार. आपण चिन्ह नाही असं गृहीत धरलं आहे, मग चाराला चिन्ह कुठलं आहे? ऋण, म्हणजे इथं ऋण एक येणार. म्हणजे जी मोठी संख्या असते त्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं आहे.
आता इथंसुद्धा बेरीज करतोय आपण, पण दोघांना समान चिन्ह आहे, दोघांना ऋणचिन्ह आहे. मग समान चिन्ह असतील तर त्यांची बेरीज करा, मग ते धन असू द्या किंवा ऋण असू द्या, समान चिन्हांची बेरीज करायची आणि चिन्ह त्या संख्यांना आहे तेच द्यायचं आहे. मग सात आणि दोन नऊ, इथं दोघांना ऋणचिन्ह आहे म्हणजे वजा नऊ उत्तर येणार. आता आठ वजा तीन, आता इथं वजाबाकी आहे, इथं या दोघांना समान चिन्ह आहे म्हणजे आठातनं तीन गेले पाच, मोठी संख्या आठ आहे तिला धनचिन्ह आहे म्हणजे आठातनं तीन गेले पाच. आता इथं आठ धन आठ वजा कंसात वजा तीन आहे, तर हे सोडवताना पहिली संख्या आहे तशीच आणि जी संख्या इथं वजा करायची आहे तिची विरुद्ध संख्या पहिल्या संख्येत मिळवायची म्हणजे बेरीज करायची. आता आपण आठ लिहिले, तीनाची विरुद्ध संख्या सॉरी ऋण तीनची विरुद्ध संख्या काय येणार, धन तीन येणार आणि ती संख्या याच्यामध्ये मिळवायची. पूर्णांक संख्यांची वजाबाकी करताना पहिली संख्या आहे तशीच लिहा आणि दुसरी संख्या जी आहे, जी संख्या वजा करायची आहे त्या संख्येची विरुद्ध संख्या पहिल्या संख्येत मिळवा म्हणजे बेरीज करा त्या दोघांची. मग आठ आणि तीन अकरा, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे अकरा. अशा पद्धतीने बेरीज वजाबाकीचे नियम वापरायचे आहेत. आता इथं आपल्याला एक कृती दिलेली आहे, इथं तीन दिलेलं आहे म्हणजे या ठिकाणी उत्तर तीन आलं पाहिजे आणि वेगवेगळ्या क्रिया आपल्याला इथं म्हणजे बेरजेच्या क्रिया या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. इथं चार आहे, मग चारामध्ये कोणती संख्या मिळवली म्हणजे उत्तर तीन येईल. तर चारामध्ये आपण एक मिळवला तर काय होणार आहे, पाच होणार आहे. म्हणजे चारातनं आपल्याला एक वजा करावा लागणार आहे. म्हणजे वजा केव्हा करू शकतो आपण, जेव्हा दोन संख्यांना वेगवेगळं चिन्ह असतं, म्हणजे इथं आपल्याला वजा एक घ्यावं लागेल. म्हणजे दोघांना वेगळं चिन्ह झालं बघा, दोघांना भिन्न चिन्ह असतील तर आपण काय करतो, त्यांची वजाबाकी करतो. मग चारामधनं एक गेला तीन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. या पद्धतीने ही कृती आपल्याला सोडवायची आहे. आता इथं तीन उत्तर आलं पाहिजे, सात अधिक म्हणजे सातामधनं आपल्याला कोणती संख्या वजा करावी लागेल, कारण भिन्न चिन्ह यायला पाहिजे आणि इथं आपण ऋणचिन्ह दिलं तरच ती वजाबाकी होणार आहे. म्हणजे सातामधनं चार आपल्याला वजा करावे लागतील, कारण इथं पूर्णांक संख्यांची बेरीज करताना मी तुम्हाला दोन नियम सांगितले की समान चिन्ह असतील तर त्यांची बेरीज करा आणि चिन्ह आहे तेच द्या, आणि जर व भिन्न चिन्ह असतील तर त्यांची वजाबाकी करा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. म्हणजे आता याला धन आहे, याला ऋण आहे, म्हणजे इथं वजाबाकी केली, सातामधनं चार गेले तीन.
आ, हं. आणि सातामधनं चार गेले तीन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं उत्तर आलं तीन. पुढचं घेऊया. नऊ वजा नऊमधनं कोणती संख्या वजा केल्यानंतर तीन येणार आहे, तर नवामधनं आपल्याला सहा वजा करायला लागते तर सहा येणार आहे. नवामधनं सहा गेले तीन. आता इथं वजा आठ आणि इथं आपल्याला संख्या शोधायची आहे. इथं धन तीन यायला पाहिजे, इथं ऋण आहे म्हणजे आपल्याला बेरीज करताना इथं ऋण आठ आहे म्हणजे तीन उत्तर येण्यासाठी या ठिकाणी अकरा ही संख्या असावी लागणार आहे, कारण भिन्न चिन्ह असतील तर आपण वजाबाकी करतो, म्हणून अकरामधनं आठ गेले तीन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं अकरा येणार आहे. आता इथं ऋण पाच आणि वजा इथं आपल्याला संख्या शोधायची आहे की उत्तर तीन येईल. आता इथं आपल्याला ऋण संख्या घ्यावी लागेल, म्हणजे ज्याचं उत्तर इथं मोठी संख्या आपल्याला अशी पाहिजे की इथं, कारण इथं ऋण आहे म्हणजे इथं आठ येणार आहे, कारण ऋण पाच आणि वजाबाकी आपण इथं करतोय. वजाबाकी करताना आपण जी संख्या वजा होते त्याची विरुद्ध संख्या आपण पहिल्या संख्येमध्ये मिळवतो. म्हणजे इथं कसं होणार आहे बघा, पाच अधिक आठ ऋण आठची विरुद्ध आठ, आणि म्हणून भिन्न चिन्ह झाले, इथं भिन्न चिन्ह झाले किंवा वेगवेगळे चिन्ह आहेत म्हणजे यांची वजाबाकी होणार. आठामधनं पाच गेले तीन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला संख्या शोधायची आहे. आता इथं पण वजा सहा आहे आणि इथं कुठली संख्या घ्यायची म्हणजे इथं उत्तर तीन येईल, तर ऋण सहा आहे म्हणजे इथं आपल्याला सहापेक्षा धनचिन्ह इथं उत्तराला आहे म्हणून इथं मोठी संख्या धन मोठी संख्या घ्यावी लागेल. मग इथं घ्यावे लागतील आपल्याला नऊ, कारण बेरीज करताना भिन्न चिन्ह असतील तर वजाबाकी करायची, म्हणून नवामधनं सहा गेले तीन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं हे धनचिन्ह आलं, म्हणजे या ठिकाणी संख्या येणार आहे नऊ. पूर्णांक संख्यांची बेरीज वजाबाकी कशी करायची ते आपण आता बघितलं. आता आपण पूर्णांक संख्यांचा गुणाकार बघूया. पूर्णांक संख्यांचा गुणाकार करताना त्या संख्यांना धन किंवा ऋण असं चिन्ह दिलेलं असतं.
मग त्या संख्यांचा गुणाकार करताना आपल्याला दोन नियम फक्त महत्त्वाचे आहेत आणि तेवढे तेव्हा ते मी तुम्हाला सांगणार आहे, कारण इथं ऋणचिन्ह असतील तर आपला आपल्याला ते गणित थोडंसं अवघड वाटतं, परंतु जर तुम्ही दोन नियम लक्षात ठेवले तर तुम्हाला गुणाकाराचं, पूर्णांक संख्यांच्या गुणाकाराचं कोणतंही गणित तुम्हाला अडणार नाही किंवा चुकणार नाही. आता काय आहेत ते दोन नियम? तर पहिला नियम असा आहे की समान चिन्हांचा गुणाकार धन असतो. समान चिन्ह असतील तर गुणाकार धन आणि भिन्न चिन्ह असतील म्हणजे वेगवेगळे चिन्ह असतील तर गुणाकार ऋण असतो. म्हणजे इथं आता समान चिन्ह आहेत, चार त्रिक बारा, म्हणजे याचं उत्तर आलं धन. आता इथं आता ऋण सात गुणिले ऋण चार, आता ह्यांचा गुण इथं समान चिन्ह आहेत, मग सात चौक अठ्ठावीस, गुणाकार तर आपण नेहमीप्रमाणेच करतो, मग समान चिन्ह असतील तर गुणाकार धन. फक्त एवढंच लक्षात ठेवा की समान चिन्ह असतील तर मग दोन्ही संख्यांना धन चिन्ह असू द्या किंवा दोन्ही संख्यांना ऋण चिन्ह असू द्या, त्याचा गुणाकार मात्र धन येतो. आता इथं ऋण पाच गुणिले तीन म्हणजे याला पाचाला ऋणचिन्ह आहे आणि तीनाला धनचिन्ह आहे, म्हणजे इथं भिन्न चिन्ह आहेत. भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण असतो, म्हणजे पाच त्रिक पंधरा आणि चिन्ह भिन्न आहेत म्हणून उत्तर ऋण, म्हणजे गुणाकार याचा ऋण आला. आता इथं हा धन आठ आहे आणि हा ऋण चार आहे, म्हणजे भिन्न चिन्ह आहेत, म्हणजे याचा गुणाकार ऋण येणार आहे. आठ चौक बत्तीस म्हणजे वजा बत्तीस किंवा ऋण बत्तीस. आलं लक्षात? दोन नियम पुन्हा मी तुम्हाला सांगते बघा. समान चिन्हांचा गुणाकार धन असतो आणि भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण असतो. फक्त मग आता गुणाकार तर आपल्याला करता येतोच, फक्त चिन्ह बघायचे. समान चिन्ह असतील तर उत्तर धन येतं, भिन्न चिन्ह असतील म्हणजे वेगवेगळे चिन्ह असतील दोन्ही संख्यांना तर उत्तर ऋण. मग आता आपण सराव संच आठ सोडवूया. सराव संच आठ, गुणाकार करा. पहिलं गणित आहे ऋण पाच गुणिले ऋण सात. इथं आपण गुणाकार केला पाच साते पस्तीस. गुणाकार करताना दोन नियम तुम्हाला मी सांगितले आहेत की समान चिन्ह असतील तर गुणाकार धन येतो. मग ते इथं दोघां दोन्ही संख्यांना ऋणचिन्ह असू द्या किंवा धनचिन्ह असू द्या, दोघांना दोन्ही संख्यांना समान चिन्ह असेल तर गुणाकार धन. आता इथं नमसक चोपन्न, इथं ऋण नऊ आहे हा आणि ही धनसंख्या आहे, सहा ही धनसंख्या आहे, म्हणजे भिन्न चिन्ह आहेत. भिन्न चिन्ह असतील तर गुणाकार ऋण. अगदी सोपं आहे. पूर्णांक संख्यांचा गुणाकार फक्त दोन नियम लक्षात ठेवा. नऊ चौक छत्तीस, इथं धनचिन्ह आहे नवाला, चाराला ऋणचिन्ह आहे, म्हणजे भिन्न चिन्ह आहेत. भिन्न चिन्ह असतील, वेगवेगळे चिन्ह असतील, दोन्ही संख्यांना वेगवेगळे चिन्ह असतील तर गुणाकार ऋण. आठेन साती छप्पन. इथं पुन्हा आठाला धन आणि साताला ऋण, म्हणजे वेगवेगळे चिन्ह आहेत, भिन्न चिन्ह आहेत, गुणाकार ऋण. आता एकशे चोवीस गुणिले एक, कोणत्याही संख्येला एकने गुणलं तर गुणाकार तीच संख्या येते, एकशे चोवीस. दोन्ही संख्यांना एकशे चोवीसला आणि एकाला समान चिन्ह आहेत, म्हणजे गुणाकार धन. धनचिन्ह इथं द्या किंवा नका देऊ, म्हणजे आपण इथं गुणाकाराला धनचिन्ह कधी देत नाही, परंतु म्हणजे उत्तराला धन कोणत्याही संख्येला धनचिन्ह आपण आता देत नाही, परंतु इथं तुम्हाला माहितीसाठी मी चिन्ह देऊन दाखवलेलं आहे. म्हणजे उत्तर आहे एकशे चोवीस. तर बारा साते चौऱ्याऐंशी. पुन्हा इथं समान चिन्ह आहे, समान चिन्ह असतील तर गुणाकार धन. आता त्रेसष्ट गुणिले सात, आधी हा आपण गुणाकार करून घेऊया. सात त्रिक एकवीस, हातच्या आले दोन, सात सखम बेचाळीस आणि दोन चव्वेचाळीस, म्हणजे त्रेसष्ट गुणिले सात यांचा गुणाकार आला चारशे एक्केचाळीस. आता आपण चिन्हांचा विचार करूया. दोन्ही संख्यांना समान चिन्ह आहे म्हणजे गुणाकार धन. आता ऋण सात गुणिले पंधरा, पंधरा साता एकशे पाच, साताला ऋणचिन्ह आहे, पंधराला धनचिन्ह आहे, म्हणजे भिन्न चिन्ह आहे. भिन्न चिन्ह असतील तर गुणाकार धन. विद्यार्थी मित्रांनो, पूर्णांक संख्यांचा गुणाकार करताना हे दोन नियम लक्षात ठेवा की समान चिन्ह असतील तर गुणाकार धन आणि भिन्न चिन्ह असतील तर गुणाकार ऋण. म्हणजे तुमचं पूर्णांक संख्यांचा गुणाकार कधीच चुकणार नाही किंवा तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.